नमस्कार मंडळी, आज 23 सप्टेंबर वार मंगळवार आणि आज नवरात्रीचा दुसरा दिवस म्हणजेच आज दुसरी माळ आहे आणि या दुसऱ्या माळेला ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाते. या दिवशी ब्रह्मचारिणीची पूजा केल्याने जीवनात आनंद येतो आणि सर्व त्रासांपासून मुक्तता मिळते. प्रेमळ माता ब्रह्मचारिणी अत्यंत करुणामय आणि दयाळू आहेत. ती त्यांच्या भक्तांचे सर्व दुःख दूर करते आणि त्यांच्यावर आपल्या आशीर्वादांचा वर्षाव करते. आणि जर तुम्हालाही माता ब्रह्मचारिणीचे आशीर्वाद मिळवायचे असतील तर आज शारदीय नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी त्यांची योग्य पद्धतीने पूजा करा, चंडी कवच पठण करावे. तसेच आज दुसऱ्या दिवशीचा रंग असणार आहे लाल आणि म्हणून लाल रंगाचे वस्त्र परिधान करावे. नैवेद्य असणार आहे साखर किंवा फुटाणे. दुसरी माळ असणार आहे पांढरी फुले, अनंत, मोगरा, चमेली किंवा तरक फुलेची माळ. मंत्र असणार आहे ओम देवी ब्रह्मचारिणी नमः किंवा या देवी सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिण रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. त्याचबरोबर नवरात्रीच्या प्रत्येक दिवसाला एक विशेष धार्मिक महत्त्व आहे आणि म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज मंगळवार, नवरात्रीचा दुसरा दिवस, दुसरी माळ. तुमच्या घरामध्ये घट असो किंवा नसो तरीही तुम्हाला 2 हिरव्या वेलच्यांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात चहूबाजूने पैसा येईल, पैसा येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील, कर्ज फिटेल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. जीवनातील सर्व संकटे, अडचणी, अडथळे दूर होतील. तर असा हा हिरव्या वेलचीचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, या संदर्भातील सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता ब्रह्मचारिणी देवी असे नक्की लिहा. तर हा उपाय तुम्ही सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. सकाळी, दुपारी, संध्याकाळी किंवा रात्री जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. किंवा तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही हा उपाय दररोज देखील करू शकता, कारण ही एक सेवा आहे आणि देवी आईची सेवा करण्यासाठी अशी कोणतीही योग्य वेळ नसते. तुम्ही कोणत्याही वेळेला ही सेवा जी आहे तर ती करू शकता. हा जो उपाय आहे तर तो अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. जरी तुमच्या घरामध्ये घटस्थापना केलेली असेल किंवा नसेल तरीही तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करता येणार आहे. ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना केलेली आहे तर त्यांनी तिथे समोर हा उपाय करायचा आहे, घटासमोर. आणि ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना नाही तर अशांनी आपल्या देवघरामध्ये हा उपाय करायचा आहे. कारण या नवरात्रीच्या 9 दिवसात आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या दिवसांमध्ये आपण ज्या काही सेवा करतो, जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी असतात, ठरत असतात. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद होत असेल, सतत वाद होत असतील आणि यामुळे घरातील वातावरण हे नेहमी बिघडत असेल, तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. यासाठी हा उपाय अतिशय 100% प्रभावी आहे. त्याचबरोबर जो तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसांपासून एखादी इच्छा आहे, तुम्ही तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी भरपूर प्रयत्न करताय, कष्ट करता आहात, परंतु तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि तुमची कोणतीही इच्छा मनोकामना ही पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा उपाय आज आवर्जून या नवरात्रीच्या दुसऱ्या माळेला किंवा दररोज जरी केला तर अतिशय उत्तम. हा उपाय आवर्जून करून पहा. जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना जी आहे तर ती सुद्धा देवी आईच्या कृपेने पूर्ण होणार आहे. हा उपाय केल्याने आपल्या जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी, अडथळे हे दूर होतील. तर हा उपाय करण्यापूर्वी आपल्याला सर्वप्रथम जिथे तुम्ही हा उपाय करणार आहात, घटासमोर करणार असाल तर तिथे किंवा देवघरामध्ये करणार असाल तर तिथे एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. तूप नसेल तर बघा नवरात्र सुरू आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये तूप जे आहे ना ते तुम्ही आणूनच ठेवा, कारण तूप हे देवीला खूप प्रिय आहे. तुपाचा वास जो असतो ना तो देवी देवतांना अतिशय प्रिय असतो. त्यामुळे एक तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तुमच्याकडे नसेल तूप तर तुम्ही तेल घेतलं तरी सुद्धा चालेल. दुहेरी कापसाची वात दिव्यामध्ये लावायची आहे आणि असा हा दिवा तुम्हाला उपाय करताना देवघरामध्ये किंवा घटाजवळ प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला 2 अखंड कापूरवड्या टाकायच्या आहेत. दुसरी माळ आहे म्हणून 2 कापूरवड्या ज्या आहेत तर त्या टाकायच्या आहेत. दिव्याला हळद कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका वाटीमध्ये गाईचं दूध घ्यायचं आहे. थोडं थंड दूध घ्यायचं आहे, म्हणजे गरम न केलेलं जे गार दूध असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. त्या दुधामध्ये तुम्हाला साखर टाकायची आहे. आता दूध वाटीमध्ये घेताना प्लास्टिकचं भांडं अजिबात वापरू नका, स्टील किंवा ग्लास तुम्ही वापरू शकता. तर त्या वाटीमध्ये दूध घेतल्यानंतर एक चमचाभर साखर टाकायची आणि हे जे दूध आहे तर ते आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे किंवा घटासमोर ठेवायचं आहे. यानंतर एक पांढऱ्या रंगाचा पेपर तुम्हाला घ्यायचा आहे. पूर्ण पांढरा रंग असेल असा तुम्हाला पेपर घ्यायचा आहे. बघा आपण ड्रॉइंग करत असतो, ड्रॉइंग पेपर हा पूर्ण पांढऱ्या रंगाचा असतो, तर तो तुम्ही घेतला तरीही चालेल. आणि त्या पेपरवरती आपल्याला लाल पेनाने आपली इच्छा लिहायची आहे. लाल पेन नसेल तर तुम्ही निळा पेन वापरला तरीही चालेल. तर आपली इच्छा लिहायची आहे. आता नवरा बायकोंमध्ये सतत वाद होत असतील तर नवरा बायकोंमधील वाद कमी होण्यासाठी, दूर होण्यासाठी किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल तुमची इच्छा असेल तर मुलांची प्रगती होण्यासाठी, नोकरी मिळण्यासाठी, शत्रू संपण्यासाठी, आर्थिक समस्या दूर होण्यासाठी अशा तुम्हाला त्या पानावरती तुमच्या 5 इच्छा लिहायच्या आहेत.
यानंतर या पानाची घडी घालायची आहे आणि हे जे पान आहे ना ते तुम्हाला जिथे तुम्ही वाटीमध्ये दूध ठेवलं आहे तर त्या वाटीखाली तुम्हाला हे पान फोल्ड करून ठेवायचं आहे. यानंतर आपल्या उजव्या हाताने ज्या वाटीमध्ये आपण दूध घेतलं आहे तर त्या दुधावरती तुम्हाला ओम हे अक्षर लिहायचं आहे. 21 वेळा हे अक्षर तुम्हाला दुधावरती काढायचं आहे. आता दुधावरती काढल्यानंतर ते तसं राहणार नाही, फक्त तुम्हाला आकार ओमचा आकार जो आहे तर तो 21 वेळा द्यायचा आहे. यानंतर एक हिरवी वेलची तुम्हाला घ्यायची आहे आणि ती हिरवी वेलची त्या दुधामध्ये तुम्हाला टाकायची आहे. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. त्याची फलश्रुती सुद्धा तुम्हाला पठण करायची आहे. एक वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि 108 वेळा नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे. तर या मंत्रास तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून ज्या काही इच्छा आपण त्या पानावरती लिहिल्या आहेत तर त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. यानंतर हे दूध आपल्याला काही वेळासाठी तिथेच देवघरामध्ये ठेवायचं आहे. यानंतर हे दूध तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला तुम्हाला थोडं थोडं प्रसाद म्हणून प्यायला द्यायचं आहे. जेव्हा तुम्ही हे दूध प्यायला देतात तेव्हा व्यक्तीच्या मनात जे काही नकारात्मक विचार आहेत किंवा जे काही दोष त्या व्यक्तीला बाहेरचे लागलेले असतील तर ते संपूर्णपणे नष्ट होतात आणि नवरा बायकोंमधील वाद सुद्धा कमी होतात. म्हणून नवरा बायकोने सुद्धा हे दूध जे आहे तर ते दोघांनी थोडं थोडं आवर्जून प्यायचं आहे. घरात मुलं असेल किंवा इतर सदस्य असेल तर सर्वांना हे दूध प्यायचं आहे. यानंतर जी चिठ्ठी असणार आहे तर ती तशीच तुम्हाला ठेवायची आहे. 9 दिवस तशीच तुम्ही तिथेच राहू द्या. दसऱ्याच्या दिवशी ती चिठ्ठी घेऊन तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आज नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी करायचा आहे, म्हणजे दुसऱ्या माळेला करायचा आहे. खूप प्रभावी आणि सात्विक असा हा उपाय आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व समस्या त्या दूर होतील. तसेच तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरात भरपूर पैसा येतो, परंतु पैसा आला की तो काही ना काही कारणाने घरातून निघून जातो. लक्ष्मी आपल्या घराकडे स्थिर राहत नाही, आपल्याकडे आपल्यावरती प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे ती स्थिर राहत नाही. म्हणून तुम्हाला आज एका वाटीमध्ये मसूर डाळ घ्यायची आहे. ही मसूर डाळ आपल्या घटासमोर ठेवायची आहे किंवा आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे आणि तिथे बसून ओम देवी ब्रह्मचारिणी नमः, ओम देवी ब्रह्मचारिणी नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे.
आणि यानंतर ही मसूर डाळ उचलून तुम्हाला चिमण्यांना खाऊ घालायची आहे किंवा इतर पक्षी असेल तर पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे. तुमच्या घरासमोर चिमण्या येत नाहीत, पक्षी येत नाहीत, तर अशा वेळी एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन तुम्ही ती डाळ टाकून द्यायची आहे. कारण झाडावरती अनेक प्रकारचे पक्षी असतात, तर ते पक्षी जे आहेत तर ती डाळ खात असतात आणि यामुळे आपल्या आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. तर हे असे दोन उपाय जे आहेत तर ते तुम्हाला आज दुसऱ्या माळेला करायचे आहेत. खूप प्रभावी आहेत, नक्की करा. यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतील. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तसेच वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय ब्रह्मचारिणी देवी.